शुभ सकाळ सर्वांना. तर छान असे सकाळी सकाळी मस्त पनीरची भाजी आणि डाळ तडका बनवला. तर सकाळीच दोन भाज्या बनवून घेतल्या आज, कारण की डाळ तडका आहे ना तर मुलांना आवडत नाही, तर मग त्यांच्यासाठी थोडी छोटीशी पनीर बनवलं. घरीच बनवलं होतं मी काल पनीर. तर मग चला म्हटलं आता त्यांच्यापुरतं छोटंसं भाजी बनवूया त्याचीच. नंतर डाळ तडका आवडत नाही मुलांना ना, तर मग तो फक्त असं आमच्यासाठी बनवला होता. आणि सवत्यास मिरच्या वगैरे टाकत असते मी फोडणीसाठी. तर त्याची तर मी म्हणजे वरण करून घेतलं. आणि नंतर अशी पपई आलेली होती ना घरी येऊन, तर मग गावाकडून तर अशी चिरली मी. म्हटलं आता जेवण वगैरे झाल्यावर छान अशी खाऊया. तर फोडी वगैरे केल्यात मी पपईच्या. आणि संस्कृतीला असं आवडतं मॅगीच्या चमच्याने खायला, तर मग मी ते सुद्धा तिला करून दिल्या आणि मी पण खाऊन बघितलं असं थोडंसं. आणि हे चैतन्याने आणलेलं आहे प्रोटीन पेयासाठी, त्याच्यात तो मिक्स करीत असतो. तर मग चला म्हटलं दाखवूया तुम्हाला पण. आधी पाणी टाकून घ्यावं लागतं त्याच्यामध्ये आणि नंतर असं मिक्स करून हलवून घेतो तो त्याच्यामध्ये. ते करून दाखवतो आहे, आई असं करावं लागतं म्हणून. तर तेच बघत होते मी त्याचं, तो कसं करतो आहे. तर ऑनलाईनच घेतलं होतं ते मागं. असं प्रोटीन टाकलं का तर त्याच्यामध्ये मस्त असं मिक्स होतं आणि चमच्याने हलवलं का ते प्रोटीनचे ना तर असे गाठी वगैरे राहतात, छान मिक्स होत नाही. याने लगेच असं सॉफ्ट होऊन जातं ते आणि प्यायला पण सोपं जातं. नंतर हे असे धने वगैरे आणत असते मी, मिक्स बोजार म्हणता याला. तर काळ्या मसाल्याच्या भाजीला त्याला हेच हेच बोजार वापरत असते मी. मी असं बनवून नाही ठेवत बोजार, म्हणजे मसाला असं तयार करते कांदा वगैरे भाजून आणि तेच काळ्या मसाल्याच्या भाजीला टाकत असते. नंतर थोडंसं जेवण वगैरे झाल्यावर ताक पिले, थोडं बाहेर जायचं होतं तर मग बाहेर पण जाऊन आले. नंतर संस्कृती म्हटली होती आपल्याला खूप दिवसांनी चालू होतं आमचं रसमलाई खायची.
तर चला म्हटलं आज बनवूया. तर एका गॅसवर आहे ना तर दूध ठेवलं आहे मी, म्हणजे ते फाडाचं आहे ना लिंबू टाकून, तर मग तो उकळूस्तवर ड्रायफ्रूट वगैरे कट करून घेतले आणि इकडं लिंबाचं पाणी पण बनवून घेतलं. दोन लिंबाचं पाणी बनवलं मी. आणि नंतर दूध फाटल्याच्या नंतर ते म्हणजे दूध टाकायला सॉरी दूध तर दुधामध्ये टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि नंतर इकडं हे पण दूध मलाई करायसाठी ठेवलेलं आहे. ह्या दुधाचं पण मस्त असं आपण हे करतो ना, आपलं असं घट्ट सर बनवून घ्यायचं. याला पण बासुंदी करतो का तसंच त्या दुधाला पण असं घट्ट बनवून घ्यायचं. आणि नंतर ते लिंबाचं पाणी टाकलं होतं ना त्या दुधात, ते पण असं फाटलं मस्त असं त्याचे असे हे तयार झालेत. आता त्याला सुती कपड्यामध्ये काढून घेते आणि त्याचं पाणी सर्व रुमालामध्ये हे करून घेते. आणि नंतर थोडं आपलं चांगलं पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की त्याच्यातलं लिंबाचा वास वगैरे असला ना तर तो लगेच जातो. आणि नंतर ते पाणी थोडंसं असं खराब असतं, कोणी कोणी त्याची कढी वगैरे करतात, पण मी फेकून देत असते त्याला, कारण की मी नसते यूज करीत. हे असं स्वच्छ पाण्याने डबल ते धुवून घ्यायचं. आणि नंतर थोडंसं कलर या यासाठी दुधाला ना तर मी अशी हळद टाकते त्याच्यामध्ये. कोणी केसर पण टाकतात, पण मग हळदीने छान कलर येतो त्याला. आणि छान असं हे असं गोळा तयार झाला त्या त्याचा. आणि मस्त असं मळूमळू घ्यायचं आणि एक जीव झाला का त्याचे असे आपल्याला हवे तसे गोळे बनवून घ्यायचे, छोटे मोठे. आणि इकडं लगेच साखरेचा पाक करायला ठेवला मी. दोन कप पाणी टाकलं आणि एक दीड साखर टाकली, दीड कप. आणि छान उकळी फुटून द्यायची नुसती, पाक वगैरे नाही बनवायचा आपल्याला इथं. आणि त्याच्यामध्ये हे बॉल टाकून घ्यायचे आपले याचे रसमलाईचे, आणि छान असे उकळून द्यायचे दहा पंधरा मिनटं. आणि गॅस फुलच ठेवायचा ह्या टायमाला टाकताना, कारण की ते कमी गॅस केला का तर ते फुटण्याचे हे असतात. त्यामुळं खूप सोपं आहे असं बघायला वाटतं, म्हणजे खूपच रेसिपी हे म्हणून जड आहे म्हणून, पण काही वाटत नाही इतकं. असं उकळून घ्यायचे मस्त असे दहा दहा मिनटं तरी उकळून दिले मी. आणि मस्त त्या पाकामध्ये उकळीच्या नंतर इकडं लगेच हे आपलं मलाईला दूध बनवलं होतं ना मी घट्ट करायला ठेवलेलं, तर त्याच्यामध्ये त्या हळदीचं दूध टाकून घेतलं. छान असं घट्टसर होस्तोवर मस्त असं मस्त घट्ट होऊन दिलं. आणि नंतर थोडे ड्रायफ्रूट टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि विलायची पण टाकून घेतली इथंच, अगोदर नव्हती टाकली मी. आणि थोडीशी याच्यात पण साखर टाकून घ्यायची, कारण की दूध पण फिकं फिकं नको लागायला. आणि छान असं ताट तयार करून घेते. विकत आणण्यापेक्षा असे घरी पण बनवत असते मी. म्हटलं आता चला तुम्हाला पण दाखवूया. तर छान अशी रसमलाई झाली आमची, छान ड्रायफ्रूट वगैरे टाकून. आता संस्कृतीला खायला देते, तिचं खूप वेळचं चालू होतं, आई देना देना. तर छान झालेत. बाय.